जरा मोठी बैल वर आहेत. ही कुठली कुठली हो? हा, शशिकांत जाधव. सरकार या राजा काय हो? लांब आलाय मग.
यायला पाहिजे म्हणलं.
शशी शेट. हा,
यायला पाहिजे.
शशी शेट राजा आणि त्यो. हा हा, तासगाव पकड्या. गाडीवान कोण आहे मग?
सतीश बेंद्री.
सतीश अप्पा. लय दिवसात मूवी विथ वेब. नमस्ते. लय दिवसात काढला बैल.
नाही, आहे की मध्ये ते शिरो शिपूरला केलं होतं.
का तिकडं तिकडं चालू आहे का? हा,
अंजनी होतं त्या दिवशी, तिथं एकच झाली ती.
क्लिअर दिसत नाही. जरा चेक करा, चेक करा बघू. म्हणजे मला बंद ठेवायचं का चालू ठेवायचं बघाय बरं. वेळ आहे अजून तरी कमीत कमी एक तासभर लागेल की, का नाही? तासभर लागल. बरं, आलो शेट.
हा, येत आहे.
हो, हे कुठलं हो? होय, दानोळी. कुणाचं? आलोक बोरचाटे. आणि संकट कोण आहे?
लक्ष्मीवाडी.
गाडीवान ह्याला?
सागर लक्ष्मीवाडी, सागर लक्ष्मीवाडी.
हा हा हा.
हॅलो, बोल की.
काय ह्या तुम्ही आहे काय का बघायला आलाय? याला रेंज गेल्या पाक सगळी. क्लिअर दिसत नाही, जरा बंद करायला लागते वाटत. माफ करा, कारण रेंज इथं माळात जरा रेंज कमी जास्त व्हायला, पब्लिक वाढाले. खरंच या टायमाला माफ करा. धन्यवाद. आता दिसालय. तेच जरा जरा चेक करायला पाहिजे कोणाच तर ह्याला मोबाईलला. हा, कारण काय व्हायलंय, काहींची कमेंट आल्या की क्लिअर दिसेना म्हणून. क्लिअर दिसते.
ठीक आहे.
रोमन नाही, इथं कुठं ओपन मध्ये कुठं घुसायचं?
युट्यूब.
चल. लाल्या बघाय पाहिजे हो.
हम्म.
लाल्या आलाय काय म्हणल्यात, बघाय पाहिजे म्हणलं.
आहे की.
हा, हाय, व्यवस्थित आहे. चला, येऊ का?
मित्रांनो, जरा सांगा, म्हणजे जर का क्लिअर दिसत नसलं तर बंद कराय बरं, कारण कसं आहे उगीच गिजबाट काल दाखवून का आपण. होय, कुठली कुठली हो बैल?
दरेवाडी, दरेवाडी, दरेवाडी.
दरेवाडी. आणि ह्यो?
हे वळवडे, किरण पाटील.
किरण पाटील वळवडे. आणि ह्यो दरेवाडीत कोणाचा? बाबा सुद्धा. गाडीवर कोण आहे? एकदम चांगले दिसत नाही बहुतेक, आता बंद करायला लागते. डायरेक्ट व्हिडिओ करूनच पाठवतो चॅनलला. धन्यवाद.
Sanglikar Sudip.